सद्गुरू परमपूज्य मोरेदादांचे सद्गुरू परमपूज्य नारायणदास पिटले महाराज यांचे कडील श्री स्वामी समर्थ महाराज ज्यांचा महाराजांचा दरबार दिंडोरी येथे स्थापन होण्याआधी म्हणजे साधारण एकोणावीसशे बहात्तर त्र्याहत्तर सालची गोष्ट. आज दिंडोरी येथील सद्गुरू परमपूज्य मोरेदादा स्मृतिस्थानाचे आपण दर्शन घेतो. तेथे त्यावेळी गाईचा गोठा होता. सकाळी नऊ ते दहा वाजेच्या सुमारास गाई चरण्यासाठी जंगलात गेल्या की परमपूज्य दादा स्वतः खराटा घेऊन गायींचे गोठ्यातील मलमूत्र स्वच्छ करायचे आणि नंतर दोन गोणपाट आथरायचे, एक स्वतःसाठी तर दुसरे प्रश्नकर्त्यांसाठी. कुठलाही मखमली गादीवर न बसता सद्गुरू परमपूज्य मोरेदादा प्रश्नकर्त्यांचे प्रश्न चुटकीसरशी सोडवायचे. खरं सांगायचं तर प्रश्नकर्ता काय वि प्रश्न विचारणार आहे हे दादांना आधीच समजलेले असायचे. आर्त दुःख पीड्यां पीडितांचे संचित क्रियामान पूर्वजन्म पुनर्जन्म भगवंतावरची निष्ठा हे सर्व लक्षात घेऊन दादा त्यांना त्यांच्या दुःखावर कधी आईच्या ममतेने फुंकर घालीत, आधार देत, तर कधी क्षणभर रागवत व झालेल्या चुका लक्षात आणून देत. नंतर अगदी प्रेमाने दुःख निवारण्याचा उपायही सांगत. दादा म्हणत, या कोर्टात लगेच निकाल दिला जातो, लगेच प्रश्न लगेच उत्तर, कोणीही वाऱ्या खेट्या घालायच्या नाहीत. लांबून येणाऱ्या प्रश्नकर्त्यांना पुन्हा पुन्हा दिंडोरी येथे येणे परवडणारे नसल्याने प्रश्नकर्त्यांचे पोस्टाच्या जोड कार्डावर आपला प्रश्न लिहून पाठवावा व दादांनी त्यासोबतच्या पानावर प्रश्नाचे उत्तर मार्गदर्शन लिहून पाठवावे अशी परवानगी दादांनी त्यावेळी दिलेली होती. गायींच्या गोठ्यांसमोर रस्त्याच्या पलीकडे झोपडीवजा घर होते. तेथे दादा दिवसभर असत. रात्री मात्र गावात असलेल्या दुमजली घरी लौकिकदृष्ट्या विश्रांती घेत. दादा दुपारच्या जेवणासाठी या झोपडीवजा घरात जात. प्रश्नकर्त्यांच्या रांगेत बसलेल्यांना वाटे आता अर्धा एक तास दादांची वाट पाहावी लागेल, परंतु दादा जेवण आटपून सात ते आठ मिनिटात परत आले की सर्वांनाच आश्चर्य वाटे. नंतर काही दिवसांनी प्रश्नोत्तराची सेवा आंब्यांच्या झाडाखाली होऊ लागली. आज जेथे पाण्याचा जिवंत झरा असलेली बंदिस्त विहीर आहे तेथे बाजूलाच आंब्याचे झाड होते. दादांकडे प्रश्नोत्तरासाठी आलेली कोणतीही व्यक्ती मार्गदर्शन अभावी कधीही परत गेली नाही.
अगदी दादांच्या कुटुंबात दुःखाचा प्रसंग असला तरीही स्वतःचे दुःख बाजूला ठेवून दादा इतरांची सेवा करीत. उद्देश एकच, दुःख कमी झाले म्हणजे लोकांची भगवंतावरची निष्ठा वाढेल व लोक सन्मार्गास लागतील. आज दिंडोरी येथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दरबारासमोर जो औदुंबर वृक्ष आहे तो वृक्ष तेथे दरबार स्थापन होण्यापूर्वीचा आहे. या औदुंबराखाली दादा पहाटे चार वाजता कंदिलाच्या प्रकाशात श्री गुरुचरित्र ग्रंथाची पारायणे अनुष्ठाने करीत. यावरून तो औदुंबर किती परम पवित्र आहे याची कल्पना येईल. सद्गुरू परमपूज्य पिठले महाराजांच्या अवतारात समाप्तीनंतर त्यांनी नाशिक येथे बेळेवाड्यात स्थापन केलेल्या श्री स्वामी महाराजांचा दरबार सद्गुरू मोरे दादांनी दिंडोरी येथे स्थापन केला. तो आजही तेथेच आहे. नवीन आलेल्या सेवेकऱ्यास आरत्यांची पुस्तके, स्तोत्र, मंत्राचे छापलेले कागद दादा विनामूल्य देत असत. केंद्राचे बांधकाम अगदी साधे, कुणालाही केव्हाही स्वामी महाराजांचे दर्शन घेता येईल अशी रचना केली. प्रश्नकर्त्यांनी संख्या दिवसेंदिवस खूप वाढू लागल्याने अनेक दुखितांचे पैसे खर्च करून आपल्याकडे येण्यापेक्षा आपणच इतर गावात शहरात जावे या हेतूने दादांनी स्वतःकडे वाहनाची सुविधा नसतानाही ही सेवा सुरू केली. कधी बसने तर कधी वाळूने भरलेल्या ट्रकवर बसून दादांनी प्रवास केला. दादांनी कधी कुणाचा एक रुपयाही घेतला नाही. दादा जेव्हा प्रश्नोत्तर व हितगुजासाठी मुंबई व उपनगरात येत तेव्हा येताना कसारा स्टेशनवर घरून आणलेली जेवणाची शिदोरी खात असत. हितगुजात परमपूज्य दादा सांगतात, आपण विश्वातील एक फार मोठ्या शक्तीजवळ आलेलो आहोत, परंतु दादाच स्वामी आहेत असे सर्वजण जाणू शकले नाहीत. परमपूज्य दादांच्या हितगुजाचे विशेष असे की उपस्थितांपैकी कोणीही कोणत्याही विषयावर प्रश्न विचारावा. प्रश्न फक्त वैयक्तिक स्वरूपाचा असू नये. वेद, उपनिषद, पुराणे, धार्मिक वाङ्मय, सण, व्रत, वैकल्य, शास्त्रीय कारण, मीमांसा, देवघर, देव्हारा, देवी देवतांचे अवतार व त्यांचे कार्य, रामायण, महाभारत, श्रीमद भागवत, देवी भागवत, एकनाथी भागवत, विवाह संस्कार, विविध स्तोत्र, नाडीवरील मंत्र, उतारे तोडगे, पूर्वजन्म, पुनर्जन्म, बाहेरील बाधा, त्रिविध ताप यावर आपल्या रसाळवाणीतून दादा मार्गदर्शन करत. ऐकणारे सर्व श्रोते तल्लीन होत असत आणि पुढील महिन्यात परमपूज्य दादा पुन्हा कधी येणार याची ते प्रतीक्षा करीत असत. काही सेवेकरांना प्रश्न पडे की दादा शेतकरी कुटुंबात जन्माला आले, सहा महिन्याचे असताना पितृछत्र हरपले, आईनेच सर्व सांभाळले, दहावीनंतर शाळेत गेले नाहीत, शेतातील सर्व कष्टाची कामे केलीत, मग दादांना हा एवढा अभ्यास कोठे व कधी केला असेल बरं? कुठल्याही प्रश्नाचे उत्तर नंतर पुढल्या वेळेला सांगतो असे कधीच म्हणत नसत. काही विद्वान पण खोडसाळ माणसेही हितगुज ऐकायला येत व दादांची परीक्षा घेण्यासाठी काहीतरी प्रश्न विचारीत. दादा मात्र त्यांचे समाधान होईपर्यंत विषय विस्तृतपणे समजावून सांगत. म्हणून तर दादा म्हणत, नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. दिंडोरी येथे वर्षभरात श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी व श्री दत्त जयंती निमित्त सप्ताह सुरू झाले. हे सप्ताह म्हणजे ज्ञानयज्ञाची खैरात असे. सर्वांसाठी निवास, चहा, जेवणाची सोय विनामूल्य असे. तीच पद्धत आजही सुरू आहे. सेवेत सर्वांना सहभाग, अट फक्त एकच, शिस्तीचे पालन. सप्ताहाच्या सात दिवसात पती पत्नीला सुद्धा एकमेकांशी बोलता येत नसे. माता भगिनींबद्दल परमपूज्य दादांच्या मनात नितांत आदर, कळकळ होती. माहेरवाशिणी म्हणूनच दादा माता भगिनींना संबोधित. आमच्या आजच्या आया बहिणी अजून ठीक आहेत, त्यांनी संस्कृती टिकवून धरली आहे असे दादा म्हणत. सप्ताहाच्या खर्चासाठी दादांनी कधीही कोणाकडून आर्थिक मागणी केली नाही. दादा म्हणत, सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी दरबारातील श्री स्वामी महाराजांसमोरील पेटी उघडल्यावर असे लक्षात येते की सप्ताहासाठी दुकानदाराचे जे बिल असते त्यापेक्षा एक ते दोन रुपयाचे पेटीत जास्त मिळतात. केवढी ही महाराजांची लीला. दादा अतिशय कळकळीने सांगत, श्री स्वामी समर्थ महाराज कुणाचेही ऋणात राहत नाही. आपण जी सेवा करू त्याचे फळ आपल्याला नको असले तरीही महाराज ते आपल्या पदरात टाकतातच. सेवेकरांची सेवा वाढतच होती. दादा म्हणायचे, हरामखोरांचीच संख्या जास्त आहे. दादा सांगायचे, श्री स्वामी समर्थ महाराज हे त्रिमूर्ती श्री दत्त महाराज आहेत. त्र्यंबकेश्वर महाराज हे श्री दत्त महाराज म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. म्हणून आपले मूळ स्थान त्र्यंबकेश्वर आहे. त्र्यंबकेश्वर येथे भव्य दिव्य श्री गुरुपीठ उभारले जाईल. तेथे श्री स्वामी सेवा मार्गाचे मुख्य प्रशिक्षण केंद्र असेल. तेथूनच भावी काळात संपूर्ण जगाला आध्यात्मिक मार्गदर्शन मिळेल.
परमेश्वराचे कार्य कर्तृत्वाने अधिष्ठान अतिशय मूल्यवान असते. स्वामी महाराजांचे जरासे कार्य करून सुद्धा एखादी व्यक्ती मृत्यू समान संकटातून वाचू शकते याची अनेकांना प्रचिती आली व आजही येत आहे. आजच्या विश्वाचा संपूर्ण कारभार श्री स्वामी समर्थ नावानेच चालतो. परमपूज्य दादांनी समस्त सेवेकरांना सांगितलेची आचारसंहिता अशी: समर्थांना भूषणावह होईल असे वागावे, समर्थांच्या इच्छेत इच्छा मिळवून राहावे, परस्त्री माते समान परद्रव्य कीर्ती यांच्यापासून अलिप्त राहावे, परान्नाविषयी काळजी घ्यावी. श्री स्वामी सेवा मार्गातून सामुदायिक सहा भावनेच्या पाया रचणाऱ्या लोकांचे दुःख व व्यसनमुक्त करून सन्मार्गास लावणाऱ्या, राष्ट्रधर्म, राष्ट्रप्रेम, समाजधर्म समजावून सांगणाऱ्या मानवी देहातील प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ अवतार असलेले सद्गुरू परमपूज्य मोरे दादांना त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ.